नमस्कार मित्रो हो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची असलेली खरीप आढावा बैठक ही 25 जून म्हणजे काल मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांसंदर्भात काही महत्त्वाचे निर्देश प्रशासनाला, अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. तर मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी कालच्या या बैठकीमध्ये प्रशासनाला, अधिकाऱ्यांना काय नेमके शेतकऱ्यांसंदर्भात निर्देश दिलेले आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात काल झालेल्या खरीप आढावा बैठकीमध्ये मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला, अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांसंदर्भात काय नेमके महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. तर मित्र हो, राज्यातील शेतकरी नागरिक यांना नैसर्गिक आपत्ती, शेती नुकसान भरपाईसाठीची मदतीचे वाटप दिनांक 30 जून पर्यंत पूर्ण करावे असे निर्देश मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी काल झालेल्या बैठकीमध्ये दिले आहेत. शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली पाहिजे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तातडीने करावी असेही मुख्यमंत्र्यांनी जिल्हा प्रशासनाला निर्देश दिले आहेत. खते, बियाणे यांचे लिंकेज करणाऱ्या विक्रेत्यांबरोबरच कंपन्यांवरही कडक कारवाई करण्याच्या सूचना यावेळी मुख्यमंत्र्यांनी कृषी विभागाला दिल्या आहेत. मित्रो हो, सह्याद्री अतिथीगृह येथे काल 25 जून रोजी झालेल्या बैठकीत राज्यातील खरीपाचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महसूल मंत्री, सहकार मंत्री, कृषी मंत्री, पणन मंत्री, ग्रामविकास मंत्री, मृद व जलसंधारण मंत्री, त्याचबरोबर मुख्य सचिव, कृषी विभागाचे प्रधान सचिव इत्यादी अधिकारी देखील या बैठकीला मित्र उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री शिंदे यावेळी म्हणाले, शेतकरी देशाचा कणा आहे, त्यामुळे राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी घेतलेल्या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी. राज्य शासन शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही असे सांगतानाच बांबू लागवड क्षेत्राची वाढ करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. कृषी विद्यापीठांनी नवीन संशोधनावर भर द्यावा असे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले आहे. मित्रो, ज्या भागात 25% पेक्षा कमी पाऊस झाला आहे असे तालुके, जिल्ह्यांवर विशेष लक्ष केंद्रित करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या आहेत. बोगस बियाणे कंपन्यांवर कठोर कारवाई करावी. आपत्ती काळात शेतीच्या नुकसानीच्या पाहणीसाठी सॅटेलाइट तंत्रज्ञानाचा वापर करावा असे आवाहन उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी केले आहे. कृषी अधिकाऱ्यांनी क्षेत्रीय स्तरावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे. हवामान विभागाने जुलै महिन्यात ला निनामुळे जोरदार पाऊस होण्याचा अंदाज वर्तवला आहे. अशा परिस्थितीत आपत्कालीन यंत्रणा सज्ज करण्याच्या सूचना देखील उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी यावेळी दिल्या आहेत.
खरीपाच्या काळात शेतकऱ्यांना बियाणे, खते व अन्य कृषी निविष्ठांचा तुटवडा भासू नये यासाठी कृषी विभागाने परिपूर्ण नियोजन केलेले आहे. मात्र साठेबाजी किंवा लिंकिंग होत असल्यास तशी तक्रार शेतकऱ्यांनी व्हॉट्सअप ॲपद्वारे 9822446655 या क्रमांकावर करावी असे आवाहन देखील कृषी मंत्री श्री मुंडे यांनी प्रस्तावित करताना केले आहे. यंदा खरीपाची लागवडीखालील अपेक्षित क्षेत्र 142.38 लाख हेक्टर राहणार असून यामध्ये कापूस पिकाखाली 40.20 लाख हेक्टर, सोयाबीन पिकाखाली 50.86 लाख हेक्टर, भात पिकाखाली 15.30 लाख हेक्टर, तर मका पिकाखाली 9.80 लाख हेक्टर, कडधान्य पिकाखाली 17.73 लाख हेक्टर क्षेत्र येणार आहे. राज्यात 24.91 लाख क्विंटल बियाणे उपलब्ध असून 1.50 लाख मेट्रिक टन युरिया व 25,000 मेट्रिक टन DAP खताचा संरक्षित साठा करण्यात आल्याची माहिती देखील प्रधान सचिव श्रीमती राधा यांनी दिली आहे. तर मित्रो, अशा प्रकारे काल झालेल्या मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील आढावा बैठकीमध्ये शेतकऱ्यांसंदर्भातील काही महत्त्वाचे निर्देश प्रशासनाला, अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. तर मित्रो, ही होती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.